शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट तुम्हाला दिसत आहेत तर हा एकरी 250 क्विंटल उत्पादन देणारा हा प्लॉट आहे आणि ह्याच प्लॉटच्या शेतकऱ्यांशी आज आपण चर्चा त्या ठिकाणी करणार आहोत. तर आता तुमचं पूर्ण नाव सांगा आपल्या शेतकरी बांधवांना.
माझं नाव संतोष काळे, राहणार खुपटा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, तर काय वाटतं यंदा अद्रकीची जी पोझिशन आहेत, आता भाव वाढू लागले आहेत, याच्या अगोदर भाव थोडेसे कमी होते आणि आता थोडेसे भाव आपल्याला वाढताना दिसत आहेत, काय वाटतं एकंदरीत?
नाही, यावर्षी भाव वाढण्याचे संकेत चांगले आहे, कारण की जास्त अतिप्रमाणात पाऊस पडल्यामुळं मालांचं फार नुकसान झालेलं आहे आणि ते प्लॉट काढणं गरजेचं आहे, तर शेतकरी काढू पण राहिले आणि बेण्यासाठी समजा त्यांच्याकडे स्टॉक नाही आहे समजा असं एकदम निरोगी प्लॉटसाठी.
हां हां हां
आपल्या भागामध्ये जरा प्लॉट चांगले आहे, पाऊस कमी असल्यामुळं.
बरोबर आहे. मित्रांनो, एकंदरीत का झालं आहे, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जे मागच्या वर्षीचे प्लॉट होते ते ते बरेचसे शेतकऱ्यांनी काढलेले आहेत, कारण की त्यांच्या प्लॉटला नॉर्मल सडांचा प्रॉब्लेम आपल्याला दिसून आला होता आणि त्यांच्या भीतीपोटी त्यांनी ते प्लॉट काढून टाकले आहेत. तर त्यावेळेस जी रेट होती म्हणजे अद्रकीचे जे भाव होते त्यावेळेस थोडेसे कमी होते, म्हणजे 30, 32, 35 रुपयाच्या दरम्यान होते. तर त्यावेळेस भरपूर शेतकऱ्यांनी अद्रक काढून टाकली. त्याच्यानंतर यंदाची जी लागवड होती तर ती लागवडीचे प्लॉट पण सुद्धा बरेच काही शेतकऱ्यांनी काढलेले आहेत. तर ती भीती एकच की सडन आणि उबळ आणि बुरशीजन्य रोगाचा जो प्रादुर्भाव आहे त्याच्यामुळं त्यांनी ती प्लॉट काढली. काही शेतकऱ्यांना जी आर्थिक समस्या असते तर त्या समस्येमुळे बी त्यांनी ती प्लॉट काढून टाकली. तर एकंदरीत जर का आपण ह्या 2-4 वर्षाचा विचार केला तर त्या 2-4 वर्षामध्ये अद्रकीला बाजारभाव हे कमी होते आणि ह्या वर्षी म्हणजे 2 वर्षापासून बाजारभाव कमी असल्यामुळे यंदाचा जो पेरा होता अद्रकीचा तर तो कमी होता. म्हणजे अद्रकीचा पेरा कमी असल्यामुळे प्लस बरेचसे शेतकऱ्यांचे प्लॉट त्या ठिकाणी टिकले नाहीत, त्याच्यामुळं सुद्धा त्या ठिकाणी अद्रकीला बऱ्यापैकी भाव आणि आता बऱ्यापैकी दर त्या ठिकाणी आपल्याला मिळताना दिसत आहेत. तर यांचा 3-4 वर्षाचा जो अनुभव आहे अद्रकी पिकामध्ये तर त्यांचा एकदम मजबूत असा अनुभव आहे. आणि त्यांचे जर का अद्रकीचं शेत तुम्ही बघितलं तर एक नंबर आणि जबरदस्त असं त्यांचं अद्रकीचं शेत आहे. त्यांच्या प्लॉटमध्ये कोणत्याच प्रकारची उबळ किंवा कोणत्याच प्रकारची सडन तुम्हाला त्या ठिकाणी याच्या अगोदरसुद्धा दिसली नसती आणि आतासुद्धा काहीच नाही आहेत. म्हणजे एकदम एक नंबर म्हणजे एक नंबर त्यांचा असा प्लॉट बनलेला आहे. तर आता आपण थोडीशी त्यांच्याकडून चर्चा करणार आहोत आणि आपल्या इतर शेतकऱ्यांना जर का बियाणं लागत असेल तर ते बियाणंसुद्धा कसं असावं, त्याच्यानंतर काय आपल्याला लागवड करायची वेळेस काय काय समस्या येतात, ते आपण कशा निपटवावे, तर हे संपूर्ण माहिती आपण थोडक्यामध्ये त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर दादा, आता मला तुम्ही सांगा, याच्या अगोदर तुम्ही हे जे अद्रकीचं पीक घेताय तर हे किती वर्षापासून घेताय तुम्ही?
आम्ही <clears throat> 3-4 वर्षापासून घेत होतो, पण मध्ये मिरचीचा जास्त लोड असल्यामुळं ते बंद केलेलं होतं. झालं 2 वर्षापासून आम्ही आता परत रिपीट लागवड सुरू केलेली आहे.
अच्छा.
आता जरा मागच्या वर्षी भाव कमी होते, आता यावर्षी भाव पण चांगले आणि प्लॉटसुद्धा आपण बेण्यासाठी एकदम निरोगी, एकदम जैविक पद्धतीने प्लॉट बनवलेला आहे.
ठेवलेलं आहे.
त्याच्यामुळं आपला प्लॉट पण शेवटपर्यंत चांगला टिकलेला आहे आणि चांगल्या अवस्थेत राहिला शेवटपर्यंत.
मित्रांनो, याच्या अगोदर मी या प्लॉटला 2 ते 3 वेळेस येऊन गेलेलो आहेत. तर जे म्हणजे कमरा एवढाला म्हणजे छाती एवढाला असा प्लॉट त्यांचा झालेला होता, जबरदस्त असा प्लॉट आहेत. आता सध्या त्यांच्या प्लॉटची कंडिशन म्हणजे एक नंबर असा जाड बनलेला आहे, कांडीसुद्धा जबरदस्त आहेत. आणि एका एकरामध्ये किती निघू शकतो?
200 प्लस.
तर मित्रांनो, एका एकरामध्ये 200च्या वरच त्या ठिकाणी आवरेज आपल्या आदरकीच्या प्लॉटला हे निघू शकतं. तर आता जो बाजारभाव चालू आहेत आणि बाजारभाव आता वेगवेगळ्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये असे वेगवेगळे बाजारभाव आहेत. तर आता सध्या आपल्या भागामध्ये नेमके बाजारभाव काय, काही तुम्हाला आयडिया तिची?
आपल्या भागामध्ये 4000पासून 4500, 46, 47 माल पाहून तसे भाव आहेत. हलका माल तर कमी भाव 4000, 3800 आणि सुपर माल 4500, 4700पर्यंत पण सुद्धा भाव आहे. जसा माल तसा भाव आहे.
भाव. तर आपला माल जबरदस्त आहेत, काहीच विषय नाही. मित्रांनो, पूर्णतः जैविक प्रोडक्टवर यांनी जास्तीचा भर दिलेला होता आणि चांगल्या प्रकारचं यांचं अद्रकीचं आता पीक आहेत. आता 200च्या पेक्षा जास्त त्यांना आवरेज ह्या अद्रकीच्या प्लॉटमध्ये निघणार आहेत, म्हणजे 200 क्विंटलपेक्षा जास्त. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अद्रकीच्या प्लॉटला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आढळून आला. सडन, मर अशा समस्या त्या ठिकाणी त्यांच्या प्लॉटमध्ये दिसून आल्या. परंतु ह्या प्लॉटला कोणत्याच प्रकारची सडन किंवा कोणत्याच प्रकारची बुरशी त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाहीत. तुम्ही आता सध्या बी आले तर तुम्हाला अजिबात त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं सडन, बुरशी अशा समस्या त्या ठिकाणी दिसणार नाही. बेण्यासाठी सर्वात उत्तम आणि बेस्ट हे प्लॉट आहेत. जर का तुम्हाला बेणं लागत असेल तर तुम्ही दादांना भेटू शकता. बाकी आपण आता जो बाजारभाव आहे तर त्या बाजारभावावर एक तर्क आपण चर्चा करणार आहोत, एक अनुमान त्या ठिकाणी लावणार आहोत. मित्रांनो, दरवर्षी जे अद्रकीचे प्लॉट असतात तर त्या अद्रकीचे प्लॉट त्या ठिकाणी खराब होताना आपल्याला दिसत आहेत. आणि ज्या शेतामध्ये, ज्या क्षेत्रामध्ये नेहमी वारंवार जर का अद्रक आपण पेरली तर त्या ठिकाणी पाहिजे तशी उत्पादन निघत नाही. म्हणजे आपल्या भागामध्ये अद्रकीचा थोडासा पेरा कमी होता आणि सिल्लोडच्या पलीकडे जर का आपण गेलो आणि त्या भागामध्ये जास्तीचा पेरा आपल्याला दिसून येतो. परंतु त्या भागामध्ये अद्रक पाहिजे तशी आता बनू लागली नाहीत. आणि आता आपल्या भागामध्ये बरेच काही शेतकरी आता नवीन अद्रक लावताना या वर्षाला आपल्याला दिसणार आहेत. तर मित्रांनो, अद्रकीचे जे भाव आहेत तर ह्या वर्षाला आता सध्या जानेवारी चालू आहेत आणि जानेवारीमध्ये 40 रुपयापासून तर आपल्याला 45, 46, 47 रुपया लोक असं त्या ठिकाणी भाव वेगवेगळ्या भागामध्ये आपल्याला दिसत आहेत. याच्यापुढे जे भाव राहील म्हणजे जानेवारी फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये 45 रुपयापासून तर 52-53 रुपया लोक त्या ठिकाणी भाव जायची अपेक्षा आहेत आणि असा अंदाज आहेत. आणि मार्चमध्ये जे अद्रकीचे भाव राहील तर ते मार्चमध्ये 52-53 रुपयापासून तर 60 ते 62 रुपया लोक असा जाण्याचा अंदाज आहे. तर तो मार्चमध्ये म्हणतो मी, म्हणजे 55 ते 60 ते 62 रुपया लोक मार्चमध्ये भाव जाण्याचा अंदाज आहे. तर त्यांचे प्लॉट जर का चांगल्या कंडिशनमध्ये असेल तर ते प्लॉट ठेवू शकता आणि बेण्याच्या स्थितीमध्ये असेल तर आपल्या इतर शेतकरी बांधवांनासुद्धा ते बेणं त्या ठिकाणी विकू शकता. जसं आता हा प्लॉट आहे, हा प्लॉट बेण्यासाठी सर्वोत्तम आहेत आणि एकदम जबरदस्त जैविक पद्धतीने त्यांनी पूर्ण शेड्यूल त्या ठिकाणी फॉलो केलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अद्रकीचे भाव असू शकता आणि आपण त्या ठिकाणी एक अंदाज वर्तवला आहे. तर बाकी तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता ना अद्रकीबद्दल समजा अजून काही?
अद्रकीचं आता अद्रकी पीक हे <clears throat> रासायनिकपेक्षा जास्तीत जास्त जैविकवर जास्त टिकून शेवटपर्यंत टिकून राहू शकतं आणि ॲव्हरेज उत्पन्न वाढू शकतं. रासायनिकचा जर जास्त उपयोग केला तर समजा त्याच्यावर बुरशी, मर हे येण्याचे जास्त प्रादुर्भाव होऊ शकतो, त्याच्यामुळे प्लॉट शेवटपर्यंत टिकू शकत नाही. आता आपण ह्या प्लॉटमध्ये पूर्ण जैविकचा वापर केला असल्यामुळं प्लॉट एकदम निरोगी आणि शेवटपर्यंत आपला टिकलेला आहे आणि ॲव्हरेज पण एकदम त्या चांगलं मिळणार आहे आपल्याला त्याच्यामधून. आणि आपण त्याच्यामुळं हा प्लॉट बेण्यासाठी ठेवलेला आहे. त्याला व्यापारी लोक, मोठमोठे शेतकरी लोक पण बेण्यासाठी खूप मागणी करताय, पण आपल्याला समजा तो वेळेवर जो जे भाव राहील त्या भावाप्रमाणे द्यायचा आहे समजा मार्चमध्ये.
चालेल चालेल. मित्रांनो, जर का कोणाला बेणं लागत असेल तर तुम्ही दादाशी संपर्क साधू शकता. नंबर सांगू शकता तुमचा?
हो.
नंबर त्यांच्याकडून घेऊ शकता तुम्ही, सांगा नंबर.
9158968411.
बरं मित्रांनो, अशा पद्धतीने आपण त्यांच्याशी संवाद साधला आणि हा संवाद हा चर्चा साधण्याचं कारण म्हणजे असं, त्यांचा प्लॉट हा एकदम जबरदस्त अशा कंडिशनमध्ये आहेत. भरपूरशा शेतकऱ्यांचे प्लॉटमध्ये सडन बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आढळून आला होता, नेमॅटोड आला असता.
नेमॅटोड पण असतो, काही
परंतु या प्लॉटमध्ये तुम्ही जर का प्लॉट बघितला तर तुम्ही आश्चर्यचकित होऊन जासाल, असा प्लॉट त्यांचा बनलेला आहे.
तर याच्या अगोदरसुद्धा ज्यावेळेस प्लॉट हिरवा होता आणि त्यावेळेस माझे एक दोन चक्कर त्या ठिकाणी झाली होती. तर अशा पद्धतीने आपण आदरकीच्या प्लॉटमध्ये बसून त्या ठिकाणी थोडीफार चर्चा आपल्या शेतकरी बांधवांशी केली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही माहिती आपल्या अद्रक उत्पादक शेतकऱ्यांनासुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.